आम्ही काय म्हणतोय हो आमच्या सहित नंबरचा मसाला म्हणतोय हो ना त्याच्यात जर आमच्या बरोबर कोण असेल संलग्न आमच्या बरोबर कोण सामील असेल तर आम्हाला सुद्धा फसव चढवा म्हणतो हो ना आम्ही पण ज्याच्यात आम्ही कायम स्वरूपी मागणी करतोय की विषय आपल्या लेकरा बाळासाठी फक्त खासदार म्हणून नाही एका मुलाचा एका मुलीचा बाप म्हणून सुद्धा माझी जबाबदारी आहे की अशा विषयाला वेळीच पायबंद बसला पाहिजे आता याच्यात राजकारण कुठं आलं जी लोक ड्रग विक्री करत होती या लोकांनी ड्रगचं व्यसन केलं श्याव झाली आणि जी त्याच्यावर बंद व्हावं हो म्हणून प्रामाणिक प्रयत्न करते ती जोर झाली का आणि मंत्री महोदय मला सांगायचंय त्या ड्रगच्या प्रकरणात असणारा माणूस प्रेस कॉन्फरन्स येते आणि आमचा बाप काढते काय दूध विकणं चुक आहे का दूध विकणं काय ड्रग्ज तर नाही विकलं कुणाला वाटलं आणि मला कमीपणा बी नाही माझा बाप दूध विकत होता काय कमीपणा मला त्याच्यात अभिमान आहे लेख रंज होता कुणासारखे ड्रग्स तर का उभारत होता ना कुणाला इथपर्यंत त्यांची मजल गेली आणि त्या आरोपीला अटक होत नाही काय प्रकारे आहे नेमका आम्ही करतोय आज किती दिवस झाला एस पी साहेबांना दोनदा भेटलो अजून आम्ही साहेब सामूहिक आंदोलन केलं नाही आणि आज तुम्ही सांगता राजकारण करतो काय राजकारण केलं आम्हाला कळू दे ना साहेब या संदर्भात एस जे आहे तुम्ही माहिती घ्या का होत नाही त्या आरोपीला आणि त्यांचे क्वालिटी तपास

मंदिरातून बाहेर आल्यानंतर मला काही तक्रार केली लोकपत्रामध्ये आणि काही शाळेच्या माध्यमातून त्या बातम्या ऐकल्या होत्या ज्यावेळेस आमची कॅबिनेटची बैठक चालू होती त्या बैठकीमध्ये माझी पालकमंत्री म्हणून नियुक्त झाल्यानंतर मी सर्वप्रथम जर तुमचा मुद्दा घेतला असेल तर कॅबिनेटमध्ये हा मुद्दा घेतला होता की सर नेहमी पालकमंत्री मोठे आणि ह्या जिल्ह्यामध्ये तुळजाभवानी भवानी मंदिराच्या माग्या पवित्र ठिकाणी तुळजापूर शहरामध्ये ड्रग्जचा व्यापार मोठ्या प्रमाणात होतोय असं मागता येतात हे आपल्याला अतिशय केले जात आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्याला अनुभूती दिली मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं की त्याचा राहिला त्यानंतर मी जेव्हा तुळजापूरला आलो तेव्हा तुळजापूरला काही नंतर घेतल्यानंतर बाहेर आल्यानंतर पुजाऱ्यांनी मला पसंत सांगितली आणि मी लगेच एसटीला सांगितलं की या वर्षाबो कारवाई करा कुणी असेल कुणी माहिती लाग असेल कुठल्याही पक्षाचा असेल भले तो माझ्या पक्षाचा असला तरी किती मोठा होता त्याला नेस्त करा काढून टाका अशा प्रकारच्या सूचना मी असतील आलेल्या त्यानंतर काही परत पुजारी आले की साहेब कुणी अधिकारी हे अशा अशा पद्धतीने त्यामुळे तो त्याला मी तो अधिकारी जो होता त्याला छापलं आणि सांगितलं ड्रग्ज मध्ये बिलकुल कॉम्प्रोमाइज मी करणार नाही जर कुठल्याही पक्षाचा आणि कुठलाही माणूस कुठलीही व्यक्ती कुठलाही नेता ह्या प्रकरणात असे थी। थी। तर त्याला पूर्ण सरकार माझ्या मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झाली आणि त्यानंतर माहिती सांगतो मी सातत्याने ज्या ज्या पद्धतीने वित्त मंत्र्यांमध्ये बातम्या येतात ज्या ज्या पद्धतीनं किती चॅनलवर बांधे या संदर्भात यायला लागल्या संपर्कात होतो किती आरोपी पकडले कुठल्या आरोपीवर कुठलं कलम टाकले त्यानंतर किती आरोपींना आता काय काय झालेलं आहे त्यांना मेल अप्लिकेशन झालेलं आहे का मग एस पी मला सांगितलं दोन वेळा रिटेक्ट झालेली आहे त्यानंतर मी विचारलं अजून आरोपी किती आहेत त्यांनी बावीस आरोपी सांगितले त्यातले सतरा ते अठरा आरोपी कुठले आहेत त्यांनी तेही सांगितलं चार ते पाच आरोपी कुठले तेही मला सांगितलं आणि त्यानंतर मी कालच एस टी ला इन्स्ट्रक्शन दिलेले आहे त्यांना असं सोडू नका दोन वेळा जे रिजेक्ट झाले ना त्यांना आयुष्यभर कितपत पडलं पाहिजे नार्कोटिक्स डिपार्टमेंटला पत्र द्या आणि कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये हे अजूनही असतील म्हणून यांचा ताबा नार्कोटिक्स डिपार्टमेंटला ना घ्या अशा मी सूचना दिलेल्या आहे माझी आपल्याला विनंती आहे पोलिसांचा तपास आहे पोलिसांच्या तपासामध्ये राजकारण आढळलं येणार नाही जे आरोपी आहेत कुठपर्यंत पळतील ते पोलीस बघतील

त्या भागामध्ये सगळ्यांना आवाहन केलं होतं की माहिती द्या कारण सहसा पोलिसांना माहिती असते काही गोष्टी चालू असतात परंतु दुर्दैवाने ॲक्शन काही झाली नव्हती मला पहिली माहिती जी आली ती साधारण डिसेंबर महिन्यामध्ये अठ्ठावीस डिसेंबरला पहिली माहिती मला मिळाली साधारण कोण तुळजापूरमधलं इन्वॉल्ड आहे नाव नंबर मला कळाला त्या दिवशी मी एस पी साहेबांना ते पाठवलं हो आणि त्याच्या बाबतीमध्ये अठ्ठावीस डिसेंबरपासून ॲक्शन द्यायला सुरुवात बाबतीत ठरलं बाहेरची टीम मी सगळ्यांना म्हणून सांगतोय त्याच्यानंतर मग टीम ज्या धाराशिवा गेल्या दोन तीन वेळेस प्रयत्न झाले परंतु राहिले तुळजापूर मधले काही माझे सहकारी आहेत ज्यांच्याकडे माहिती उपलब्ध होती त्यांना पोलिसांना जोडून दिलं आणि मग एन बी आणि त्यांनी ट्रॅक रचल्यानंतर एक साठा जो आहे तो जप्त करता आला काही आरोपी जे आहेत ते अरेस्ट झाले आणि त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया जी आहे झालेली आहे त्यामुळे तो कोणी किती वास्तव जे आहे की हे माहिती जी आहे उपलब्ध मी करून दिली आणि मागे लागून हा विषय देवेंद्रजी मुख्यमंत्री स्वतः वैयक्तिक या विषयाचा पाठपुरावा करत या विषयाच्या बाबतीमध्ये तुळजापूर बदनाम करण्याचं काही लोकांनी राजकारणामुळे तू म्हणजे कुठेही असं हे वास्तव आहे परंतु वास्तव दुसरं हेही आहे परांडा असेल कळम असेल इतर ठिकाणची देखील माहिती उपलब्ध झाल्यानंतर ती देखील एस पी साहेबांकडे उपलब्ध करून दिली वरती मुंबईमध्ये सुद्धा ती माहिती उपलब्ध करून दिली हे सगळं आपल्याला जे आहे ते संपून टाकायचं याबाबतीत असल्याचं कारण नाही परंतु कोणी कृती केली माहिती कोणी पूर्वीस उपलब्ध करून दिली पकडून कोणी दिलं हा विषय सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे बाकीच्या गोष्टी ठीक आहे त्याच्याबद्दल ते मला जास्त बोलायचं सगळ्यांनी याच्यात सहकार्यच करायला हवं आणि मुख्यमंत्री महोदयांनी हा विषय पुढे नेत अँटी नार्कोटिक्स क्लब हे प्रत्येक शाळेत आणि कॉलेजमध्ये काढण्याच्या बाबतीमध्ये आवर्जून सांगितलं हे अंतिम आराव प्रस्तावाच्या उत्तराच्या वेळेस आणि आपण आपल्याकडे तुळजापूरला बैठक घेतली तिथे कलेक्टर एस ने देखील बैठक घेतलेली आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये हा विषय अतिशय सिरियसली आपण घेतोय त्यामुळे माझी विनंती आहे राजकारण कुणी न करता प्रत्येकाने प्रत्येकाच्या भावना राहणार व्यक्त केलेल्या आहेत आज मलाचा जो विषय होता निधीच्या बाबतीत अतिशय गंभीर काही आरोप वगैरे आलेले आहेत काही माहिती आलेली आहे आता पालकमंत्री महोदय आणि आपल्या कलेक्टरांवर चर्चा झाली की जे काही आहेत तक्रारी वगैरे त्या कलेक्टरांनी द्यायचं ठरलंय आणि योग्य ती कारवाई चौकशी करायची त्याच्या माध्यमातून होईल आणि जे काही असेल मंत्री बोलतय मी ज्यावेळेस गणेश उत्सव होता त्यावेळेस मी तुळजापूरला गेलो त्या गणेश उत्सवाच्या काळात ती माझी भाषण सुद्धा आहेत मी त्यावेळेस म्हणलो आई यांना बघून घे मला एवढाच प्रश्न आहे की त्या पत्रकार परिषद जी घेतली त्या पत्रकार परिषद जो आरोपी ड्रग्ज घेत होता त्याचा भाऊ येऊन सांगते की व्यसन लागलं होत आणि ती व्यसन सोडवण्यासाठी त्यांच्याच नाही गुजरातला नाही नाही गुजरातला ना। कुठं नेहलं मला काय म्हणायचं साहेब जर माझ्या कार्यकर्त्याला असं व्यसन लागतं ही लक्षात आलं तर माझी जबाबदारी काय निवडणूक होईपर्यंत वाट बघायची का त्या दिवशी ऍक्शन घ्यायला पाहिजे होती ना त्या दिवशी कोणाला पाहिजे होते ना आणि त्या दिवशी ते बंद करायला पाहिजे होते त्या दिवशी बंद

मी रोड सेफ्टी या योजनेअंतर्गत या माझ्या डिपार्टमेंट पर्यंत मी धाराशिव दिल्यासाठी जायचो जेणेकरून कालही रोड सेफ्टीचे आणि या बाबतीतले जे काही फंड्स आहेत आमच्याकडे अवेलेबल आहेत कारण तुम्ही जे म्हणाला ते मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगली सूचना केलेली आहे प्रत्येक शाळा महाविद्यालयामध्ये या ड्रग्सच्या विरोधामध्ये गोळी मागण्याकरता मी कालचि होतो प्रत्येक महाविद्यालयामध्ये आणि शाळेमध्ये एक पोलीस पी एस आय अधिकारी महिला अधिकारी आणि एक पुरुष अधिकारी यांनी सातत्याने जावं आणि ह्या ड्रग्ज विरोधामध्ये ज्या ज्या काही गोष्टी करता येईल आपल्याला ह्या जिल्ह्यामध्ये आणि त्यासाठी जो काही खर्च येईल त्या खर्चाची जबाबदारी मी परिवर्तन स्वीकारलेली आहे आणि नऊ कोटी रुपये मी रोड सेफ्टी म्हणून या वर्षाकरता

सगळ्या बैठकीच्या समोर आताच सांगतोय कि कुठल्याही परिस्थितीमध्ये बावीसच्या बावीस आरोपी तेवीच झालेला चालेल तर बावीसच्या बावीस आरोपी लवकरात लवकरच पक्षाचे